आपण पाहताय ChangbhalaNews.
Chhatrapati Shivaji Maharaj, Dharmaveer Sambhaji Maharaj यांना वंदन करून मी या दोन हजार पंचवीस साठी पंचवीससाठी या स्व- स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीसाठी आपण अ, नगराध्यक्ष ज्यांनी अर्ज केले त्यांना आपण बोलवलं, त्याबद्दल मी उद्यान ग्रुपचे आभार मानतो. महत्वाचं असं आहे की कराड शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असेल तर तो पार्किंगचाच आहे. पार्किंग हे फार महत्वाचं आहे, कारण पार्किंग नसल्यामुळं आज आपला व्यापार हा बाहेर गेलेला आहे. कारण मुख्य बाजारपेठ जर पाहिली किंवा स्टँड एरिया जरी पाहिला, सगळीकडं पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळं, म्हणजे पार्किंग करण्यासाठी आपले नगरपालिकेची व्यवस्था नसल्यामुळं हा व्यापार गेलेला आहे. व्यापार इथं राहणं हे गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याकडं पार्किंगसाठी म्हणून आरक्षित जागा आहेत. त्या आरक्षित जागेमध्ये आधुनिक पार्किंग की एका मजल्यावर मजले म्हणजे लिफ्ट टाईप म्हणजे जे पार्किंग असतं ते करणं गरजेचं आहे. म्हणजे कमी जागेत जास्तीत जास्त जागा गाड्या बसून ते पार्किंग होऊ शकतं आणि त्यामुळं व्यापार वाढेल आपला. कराडमध्ये व्यापार हा बाहेर जायला लागलेला आहे. काही ठिकाणी म्हणजे खेडेगावातला व्यापार वाढला पण कराडचा व्यापार गेलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की या कराडमध्ये I T park होणं गरजेचं आहे. I T park जर झाला तर रोजगार वाढणार आहे, आसपासचे आपला व्यापार वाढणार आहे आणि I T पार्कसाठी सुद्धा जागा कडेगावच्या बाजूला भरपूर आहे. तिथं आपल्या दहा पंधरा किलोमीटरवर ते आहे, वीस किलोमीटर जास्तीत असेल, पण तिथनं आपल्याकडं त्यांचा रहिवासी वाढेल आणि व्यापारी वाढू शकतो. महत्वाचं आणखीन एक आहे की ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन पूररेषेमुळं आपले जागा, आपला गाव वाढायला बंधन पडायला लागलेलं आहे. आज चिपळूण घ्या, सांगली घ्या, या ठिकाणी पूररेषेसाठी बंधन नाहीये. गावाच्या गाव पाण्याखाली असून सुद्धा त्यांच्यावर हे होत नाही. मग त्याच्यासाठी म्हणून पूररेषेसाठी या ब्लू लाईन आणि रेड लाईन कशा पद्धतीनं काढता येईल ते पहिल्यांदा मी पाहिन. पार्किंगचा तर आहेच, त्याबद्दल प्रश्न नाही. दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की वाहतूक, परिवहन. पूर्वी आपल्याकडं बसेस चालू होत्या, त्यामुळं जर स्टँडवरनं माणूस कन्या शाळेपाशी जायचा आला तर त्याला बस उपलब्ध होती, कॉलेजवरनं इथं यायचा म्हणलं तरी बस उपलब्ध होती. आता आपल्याकडे उपनगरं वाढलेली आहेत. आज रिक्षा करून उपनगरातले किंवा आपल्या दत्त चौकातनं कन्या शाळेपाशी जायचं असेल किंवा कशा जायचं असेल तर शंभर रुपये रिक्षाला द्यायला लागतात. भाजीसाठी जायचं असेल तर शंभर रुपये भाजीला आणि रिक्षाला शंभर रुपये. त्यामुळं परिवहन खात्याशी संपर्क साधून मी जेव्हा आपण नगराध्यक्ष जर झालोच तर त्यांच्याशी संपर्क साधून गावातील जे वाहतूक व्यवस्था करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करीन. आज आपल्या भागामध्ये चोवीस तास योजना गव्हर्नमेंट दिली, पण ती चोवीस तास योजना चालू शकली नाही, म्हणजे चालू झाली नाही. आज एक तास पाणी असतं, एक तासात हजारो नळ चालू असतात आणि त्याचं त्यामुळं आपल्या तिसऱ्या मजल्यावर दुसऱ्या मजल्यावर पाणी चढू शकत नाही. तर चोवीस तास योजना चालू झाली पाहिजे, महत्वाचं आहे. त्यामुळं आपलं आपण स्टोरेज करणार नाही, त्यामुळं आपलं पाणी कमी वापरलं जाईल, त्यामुळं मीटर फिरणार नाही, तिथेही आपलं येणार म्हणजे पैसे बचत होईल आणि तो पैसा आपल्याला इतरांना वापरायला लागेल. मगाशी काही जणांनी डिजिटल शाळा डिजिटल व्हायला पाहिजे, मुलांना शिक्षण झालं पाहिजे. त्याचबरोबर कर प्रणाली जी आहे ती सुद्धा ऑनलाईन होणं गरजेचं आहे आणि ऑनलाईन करायचा मी प्रयत्न करेन. यानंतर गावातील सुविधा किंवा हे असतील त्या पण महत्वाचं म्हणजे जे आपलं पारदर्शक नगरपालिका कारभार आणि भ्रष्टाचार मुक्त मुक्त कारभार असा करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. कारण गेले पंचवीस वर्ष मी तिथं पस्तीस वर्ष आहे, त्यामुळं ती करणं गरजेचं आहे. कारण जो पैसा आज आपण रस्ते करतो आणि पावसाळ्यानंतर ते धुवून जातात. पूर्वी काळाच्या पूर्वीच्या काळात काही वयस्कर लोक असते, डांबरीकरण व्हायचं पाच पाच वर्ष बघायला लागत नव्हतं, पण त्याच्यावरही अंकुश घालण्याचं काम माझ्याकडनं होईल. ते जर झालं तर नगरपालिकेचं उत्पन्न वाढेल, कारण तो पैसा गळीत म्हणजे जो लिकेज होतोय तो पण थांबेल आणि नगरपालिकेचं उत्पन्न वाढेल. उत्पन्नाच्या बाबतीमध्ये नगरपालिकेच्या ज्या मोकळ्या जागा आहेत त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स करून तिचं उत्पन्न वाढणं फार गरजेचं आहे. कारण आत्ता सध्या पंधरा वीस वर्षाच्या कालावधीमध्ये नगरपालिकेचं उत्पन्न आणि बाहेर आता योजना चालू आहेत सगळ्या, पण ते बाहेरनं अनुदान येतं आणि त्यातनं चालू आहेत. आपला नगरपालिकेचा फंड जो असतो तो जर फंड पाहिला म्युनिसिपल फंड तर मोकळा आहे. काय काय वेळेला नगरपालिकेला का कडं वीज भरायला सुद्धा काय काय वेळेला हे झाले, नोकर पगार होताना सुद्धा अडचण निर्माण होत आहेत. तर अशा वेळेला नगरपालिकेचं उत्पन्न कसं वाढेल आणि नगरपालिका स्वयंपूर्ण कशी होईल ह्याच्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. आणि गावातले नागरिक सुविधा हे होतच असतात, पण ते नागरिक सुविधा असताना रस्त आता एक साधं सांगतो की हा रस्ता रुक्मिणी नगरमध्ये आज सकाळी गेलो तो घरं खाली आहेत आणि रस्ता वर आहे. त्याचं कारण असं आहे की त्या रस्त्यावर थरावर थर होऊन तो रस्ता केला गेलेला आहे अनेक ठिकाणी आपल्याकडे. तर त्यामध्ये जे टेंडर प्रमाणे होईल, टेंडर प्रमाणेच रस्ता कसा होईल किंवा टेंडर प्रमाणे कशी कामं होतील हे मी पाहण्याचा प्रयत्न करीन आणि जास्तीत जास्त लोकांना सुविधा देण्याचा प्रयत्न करीन. इतर हे आहे, लाईट आहे, हे आहे, त्या प्रश्न नाही काय, पण महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत, कराड शहर वाढलं पाहिजे, कराड शहरातली वस्ती वाढली पाहिजे, त्यासाठी मगाशी सांगितलं ब्लू लाईन रेड लाईन ते काढलं गेलं पाहिजे. म्हणजे ह्या गोष्टी जर झाल्या तर कराडचा कायापालट होऊ शकतो. विकासाची कामं होत असतात, बाहेरनं पैसा येत असतो, पण तो योग्य प्रकारे वापरणं हे फार महत्वाचं आहे. तो वापरण्याचा जास्तीत जास्त मी प्रयत्न करीन आणि आपल्या सहकार्यानं मी नगराध्यक्ष झालोच तर ह्या गोष्टी निश्चित करीन. कामाचा अनुभव आहेच, त्याबद्दल प्रश्न नाही. आणि आपण आपण आलात, आणखीन सगळ्या जे उमेदवार आहेत त्यांचं ऐकून घेत आहे, त्यातनं निश्चितच कराडचं भलं होणार आहे एवढंच सांगतो आणि दोन शब्द संपवतो.